जत जिल्हा सांगली येथील विठ्ठलनगर येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थ्यांनी भरविला बाजार. जत येथील जिल्हा परिषद मराठी शाळा विठ्ठलनगर येथील विद्यार्थ्यांनी आठवडा बाजार भरविला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक राजाराम सावंत, उपशिक्षक ब्रह्मदेव कोळी, शिक्षक ज्ञानेश्वर यादव, उपशिक्षिका श्रीमती हेमा जेऊर, उपशिक्षिका श्रीमती ज्योती अनिल पवार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गजेंद्र बिशे व सदस्य विद्यार्थी केंद्रप्रमुख वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा विद्यार्थ्यांचा बाजार अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाला.
माझे नाव श्रद्धा महेश चव्हाण. मी आज स्टॉल खोलले आहे पावभाजी.
वीस रुपये प्लेट.
वीस रुपये प्लेट. बिसलरी बाटली, चॉकलेट आणि चिप्स.
पालकाच्या वतीने बोलत आहे मी. अ, श्रद्धा महेश चव्हाण यांची ही माझी मेहुणी आहे आणि जतमध्ये शा ह्या ह्या शाळेने भरपूर छान राबवला हा कार्यक्रम आणि शाळेच्या वतीने मी शिक्षक स्टॉप यांचा स स म्हणजे चांगला आदरपूर्वक सगळ्यांची सोय वगैरे व्यवस्थित केली आहे यांनी. आणि हा स्टॉल सगळ्यात मुलांनी पण स्टॉल व्यवस्थित अति चांगलं केलं आहे आणि पालकांनी पण चांगलं सहकार्य केलं आहे. माझं नाव विद्या संदीप महाजन, जतमधून मी बोलते आणि हा स्टॉल माझ्या भाचीने केलेला आहे आणि खूप छान पद्धतीने विक्री पण झाली आहे आणि छान पद्धतीने या शाळेने सहकार्य पण छान केलं आहे. श उपक्रम शाळेच्या वतीने सगळ्यांचे धन्यवाद.
माझं नाव नंदिनी अमर पात्रुट. मी मराठी शाळेमध्ये माझ्या बहिणीबद्दल पाणीपुरीचा स्टॉल लावलेला आहे. हे माझी बहीण आहे.
माझे नाव ट्विंकल आहे. आज आमच्या शाळेत बाजार भरला आहे. सर्व शिक्षकांबद्दल आम्ही पाणीपुरीचं स्टॉल ठेवले आहे.
माझे नाव आहे तन्वी लखन पात्रुट. मी इयत्ता चौथी शिकते. आमच्या शाळेत आज बाजारचा बाजार ठेव लावलाय. मी बाजरीची भाकरी, दही, चटणी यांची स्टॉल लावलाय. माझं नाव रुद्र लखन पात्रुट. मी आता शिक चौथी शिकलेले आहे. मी पाणीपुरीचा स्टॉल खोललेले आहे.
आम्ही शाळेच्या बाजारामध्ये खाऊ. तन्वी पांडुरंग सूर्यवंशी, विठ्ठलनगर जत, जिल्हा सांगली, तालुका जत. आम्ही शाळेच्या बाजारामध्ये खाऊ भरला आहे, खायचा पदार्थ.
अथर्व गजेंद्र भिसे. आज आमच्या शाळेत बाजार भरलेला आहे आठवड्याचा आणि काय काय पदार्थ बनवले आहे. पावभाजी, इडली हे काय काय बनवले आहे. झालं की इडली सांबार बनवले आहे. माझं नाव आरुष गजेंद्र भिसे आहे. आज आठवड्याचा बाजार आहे आणि मी इडलीचा स्टॉल टाकले. माझे नाव ऋतुजा भारत साळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी शाळा विठ्ठलनगर जत. आमच्या शाळेत आज बाजार भरवलेला आहे. वेगवेगळी पदार्थ, भाज्या ते ठेवलेले आहेत.
माझे नाव समृद्धी नितीन साळे. आम आमच्या शाळेत आज चिमुकल्यांचा बाजार भरलेला आहे आणि त्यामुळे मला खूप आनंद वाटत आहे. मी केळी मी विका विकण्यासाठी केळी घेऊन आलेली आहे.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विठ्ठलनगर जत. माझे नाव अंजली सिद्धू बुरुटे, इयत्ता दुसरी शिकत आहे. मा आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विठ्ठलनगर जत. हा आमच्या शाळेत भाजीपाला भरला आहे.
माझे नाव स्वानंद मल्लिकार्जुन जेऊर,
शाळा
विठ्ठलनगर जत.
काय आणलंय विकायला?
कुरकुरे, केळी, शेंगदाणे, चॉकलेट, ती वटाणे.
कसं वाटतंय? छान वाटतंय काय बाजार करायला?
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रणाली सुरेश डोंबाळे. मी आत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा विठ्ठलनगर जत. आज जिल्हा परिषद या शाळेमध्ये चिमुकल्यांचा बाजार भरला आहे. यात माझी खूप विक्री झाली आहे. माझे एकूण बेचाळीस रुपये झाले आहेत. मला या चिमुकल्यांच्या बाजारामध्ये खूप आनंद होतो.
लक्ष्मी योगेश घोडके. फळांची फुलांची वगैरे रोपं आणलेले आहेत. चिक्कू, प आंबा वगैरे सगळे आणलेले आहेत. शाळेत मुलांचा बाजार भरवला आहे, त्यामुळे आले आणलेले आहेत. नवीन दुसरं काय तर असं केलेलं आहे.
शाळेचे नाव पृथ्वी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विठ्ठलनगर जत.
आणि झाडे
आज
आज
झाड मी आज बाजार भरला आहे.
आणि फळांची फुलांची.
फळांची फुलांची झाडे आणले ती.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत विठ्ठलनगर, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये. अ, लहान मुलांना बाजाराची सवय झाली पाहिजे. जे वेगवेगळी शेतीमधली पिकं आहेत किंवा जे पदार्थाची आपण विक्री करतो त्या विक्रीचं ज्ञान या मुलांना आलं पाहिजे. यासाठी महाराष्ट्र शासनाचा एक वेगळा उपक्रम आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषद शाळेमध्ये सध्या अ, वेगवेगळ्या ठिकाणी बाजार भरविला जातो. या बाजारामध्ये स्वतः पालक उपस्थित राहतात. पालकांचे बरोबर सर्व जे शाळेतले शिक्षक आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, मुलांना व्यवहार ज्ञान या ठिकाणी शिकवला जातो. अ, जे मुलांना अ, आर्थिक गणित आहे, अ, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मुलांना अ, समजा नोकरी जरी नाही मिळाली तर स्वतःच्या पायावरती उभा राहून एक वेगळं विश्व अ, निर्माण करण्याची ताकद या जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून दिली जाते. यासाठीच हा अ, एक वेगळा अनोखा बाजार येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये अ, विठ्ठलनगरच्या या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक माननीय राजाराम सावंत माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं हा बाजार भरलेला आहे आणि नेमका हा उपक्रम कशा पद्धतीने सुरू आहे. नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित आमच्या शाळेतील सर्व शिक्षक, पत्रकार पवारसाहेब, तसेच या ठिकाणी सर्व विद्यार्थी, विद्यार्थ्यांसोबत आले पालक, आज आम्ही या ठिकाणी एक शाळेचा नवीन उपक्रम म्हणून चिमुकल्यांचा बाजार या ठिकाणी भरवलेला आहे. आठवडी बाजार जसा बा मंगळवारचा जतमध्ये भरत असतो त्या पद्धतीनं हा बाजार आम्ही भरवला. या बाजाराचा उद्देश असा आहे की मुलांना या ठिकाणी देवाणघेवाणीची सवय व्हावी, देवाणघेवाणीमधून व्यवहार कळावा आणि या व्यवहारातून मुलांचं सामान्य ज्ञान वाढावं, यासाठी हा चिमुकल्यांचा बाजार भरवला. या बाजारासाठी या परिसरातील पालकसुद्धा उपस्थित आहेत आणि या ठिकाणी या बाजारामध्ये सर्व प्रकारचे स्टॉल्स लावलेले आहेत. भाजीपाला, फळे विक्रेते, त्यानंतर हॉटेल्स आलेले आहेत. या ठिकाणी छोटी नर्सरीसुद्धा या ठिकाणी आलेली आहे. तर या ठिकाणी शेतीचं ज्ञान असू दे, काही किराणा दुकानामध्ये देवाणघेवाणीचं ज्ञान असू दे, सर्व प्रकारचं मुलांचं व्यवहार ज्ञान वाढवण्यासाठी आणि वाढण्यासाठी या उपक्रमाचा मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा होत आहे. आणि या फायदा होऊन अशा पद्धतीनं समाजामध्ये पुढील नागरिक जरी नोकरी नाही मिळाली तर या ठिकाणी या व्यवहार ज्ञानाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी एक चांगला नागरिक घडवण्यासाठी आणि स्वतःच्या पायावर स्वतःचं जीवन चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी चांगला हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. तुम्हाला काय सांगता येईल याविषयी?
अ, शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. त्याचप्रमाणे हा चिमुकल्यांचा बाजार हा एक उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये घेतलेला आहे. यातून अ, लहान मुलांना अ, वेगवेगळ्या वस्तू आणि त्या बाजारात कशा आणाव्यात, कशा मांडाव्यात, त्याची विक्री कशी करावी, फायदा तोटा, आर्थिक व्यवहाराचं गणित कळावं, त्या उद्देशाने हा उपक्रम ठेवलेला आहे. त्या उपक्रमासाठी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. त्याचबरोबर पालकांनी सहकार्य केलेलं आहे आणि बाजार उत्तम प्रकारे भरलेला आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी शाळेच्या शिक्षिका पवार मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण या उपक्रमाविषयी विचारूया. तुमचं नाव सांगा.
माझे नाव ज्योती काकासो जाधव. अ, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा विठ्ठलनगर जत. तर आज आम्ही आमच्या शाळेत चिमुकल्यांचा बाजार हा उपक्रम घेतलेला आहे. तर या उपक्रमाचा मेन हेतू विद्यार्थ्यांचे कृतीयुक्त शिक्षण, म्हणजे कृतीतून शिक्षण व्हावे, मुलांचे मनोरंजन व्हावे, मुलांना वेगवेगळ्या भाज्यांची फळांची माहिती व्हावी आणि त्यामध्ये त्यामधून त्यांना आनंद मिळावा, हा एक महत्त्वाचा हेतू आहे आणि त्यासाठी हा बाजार भरवलेला आहे. आणि या उपक्रमासाठी सर्वच विद्यार्थ्यांनी, पालकांनी खूप छान सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.
पालकांचा पालकांचा प्रतिसाद कसा मिळाला याला?
खूप छान पालकांचा सहभाग मिळालेला आहे. सर्व पालक अत्यंत म्हणजे उत्साहाने मुलांना वेगवेगळ्या वस्तू घेऊन दिलेल्या आहेत, त्यांनी वेगवेगळे पदार्थ करून दिलेले आहेत आणि सोबतही मुलांना त्याच्या म्हणजे शिक्षण व्यवस्थित मिळावं वगैरे म्हणून त्यांनी सोबतही थांबलेले आहेत.
या व्यतिरिक्त तुम्ही शाळेमध्ये वर्षभर आणि आणखीन कुठले उपक्रम राबवताय?
तरी शाळेत आम्ही ब म्हणजे आपल्या शिक्षणाबरोबरच जे काही सहशालेय उपक्रम असतात, मनोरंजक खेळ किंवा आपल्या क्रीडा स्पर्धा असू दे, वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम असतात, ते सर्वच आम्ही घेतो.
धन्यवाद.
यानंतर माझ्या समेत या ठिकाणी जेऊर मॅडम उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया.
आज मुलांना कृतीतून शिक्षण मिळते. त्यांना रात्रभर झोप नसेल, खरं सांगायचं तर सकाळपासून फोनवर फोन चालू आहेत. त्यांच्या मम्मी कामाला लागल्या आहेत, त्यांचे पप्पा कामाला लागलेत, गाडी आणून स्टॉल आपल्या घरचे स्टॉल मांडले, अक्षरशः टेबलं पण घरची आणले. एवढा त्यांना उत्साह आहे. त्यांना स्वावलंबी बनण्याचं शिक्षण आहे. आपल्या पायावर कसं आपण उभं राहावं, सुटे पैसे पाहिजे तिथल्या इथे सुटे पैसे ते मिळवत आहेत. आपले बंदे देऊन सुटे कसे करावेत, काय करावे, असं त्यांना प्रत्यक्ष कृतीतून प्रत्यक्ष व्यवहारातून शिक्षण मिळत आहे, कळत नकळत.
या तुम्ही जो आता या ठिकाणी बाजार भरवलेला आहे, या बाजारातून काय म्हणजे मुलांना चांगला त्याचा फायदा होईल?
हो, नक्कीच नक्कीच. मुलांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहावं, स्वतः त्या निर्मितीतून तीच विक्री कशी करावी हे त्यांना समजते. काही जणांचे मळे आहेत, त्यांनी मळ्यातून भाजी आणली, ती इथे विकले, त्यामुळे त्यांना बाजारभाव कळले. कमी जास्त कसं करायचं, बार्गेनिंग केलं की समोरच्या गिरायकाने तर कमी जास्त करून कसं द्यायचं, किती पैसे आले, किती परत दिले, हे सगळं त्यांना अनुभवातून कळत जाते. आणि ज्यांनी पदार्थ तयार केले त्यांना पण त्या पदार्थाचे घटक काय आहेत, जर मला पाणीपुरी विकायची आहे तर त्या पुऱ्या आणल्या पाहिजेत, तळल्या पाहिजेत, त्याचं चिंचेचं पाणी, गोड पाणी, तिखट पाणी किती घालावं, काय घालावं, त्याचे काय काय घटक आहेत, हे त्यांना आपोआप शिक्षण पालकांना मुलांना झालेलं आहे बघा.
सध्या इंग्रजी माध्यमाचं सध्या फॅड सुरू झालेलं आहे. गेल्या आठ ते दहा वर्षापासून अनेक इंग्रजीच्या शाळा सध्या फोफावलेल्या आहेत, मात्र त्या इंग्रजीच्या शाळेमध्ये सुद्धा जिल्हा परिषदेने आपला बाज या ठिकाणी टिकून ठेवला आहे, याविषयी काय सांगता येईल?
याविषयी सांगायचं तर माझा स्वतःचा मुलगा या विठ्ठलनगर सारख्या ठिकाणी पहिलीला मी घातलेला आहे. यातच त्याचं सार आलं की मी स्वतः इतके वर्ष इथे काम करते, त्यामुळे मला कळलंय की शिक्षण म्हणजे काय आहे. शिक्षण म्हणजे ही जिल्हा परिषद शाळा आहे, ही श्रेष्ठ आहे. मोठे मोठे क्लास वन अधिकारी असू द्यात, डॉक्टर इंजिनियर असू दे, तेव्हा कुठे होत्या पूर्वी या शाळा? डॉक्टर आंबेडकरांसारखे असू देत महान नेते, कुठे शिकलेत? तेव्हा नव्हतंच ना प्रायव्हेट. म्हणजे नक्कीच हे सिद्ध होतं. आता इथे पोलीस आमचे जे अध्यक्ष आहेत, आपले जतचे माननीय भिसे साहेब आहेत, त्यांची दोन्ही जुळी मुलं पहिलीपासून इथेच आहेत. आता ती तिसरीला आहेत आणि आता उत्कृष्टपणे ती बोलतायत, उत्कृष्टपणे व्यवहार करतायत, विक्री करतायत. यातच सिद्ध होतंय हो, आपली मुलं कुठेही कमी पडत नाहीत. त्यांना कसं इंग्रजी तुटकं मोडकं बोलता येतं, आमची मुलं इंग्लिशमध्ये पण चांगली असतात, मराठीतही चांगली असतात. त्यांना आपल्या भावभावना बारीक सारीक असतात, त्या ते व्यक्त करू शकतात. त्या मुलांना भाषाच नाही, ज्याला भाषा नाही त्याला आयुष्य नाही, ज्याला भाषा नाही तो टिकू शकत नाही माणूस. इथे आता हा बाजार भरलाय, इथे काय इंग्लिशमधून बोलतायत माणसं? इथे इंग्लिशमध्ये बोलत नाहीत, इथे मराठीतून बोलतायत. इथे सिक्स्टी वन म्हणून चालणार नाही, इथे सिक्स्टी नाईन कळणार नाहीत. इथे आपल्याला आपली मराठीच पाहिजे. इथे सिद्ध होतं की आपली मराठी नक्कीच श्रेष्ठ आहे. तिला अभिजात दर्जा दिलाय वाटतं आता सध्या, हां, आणि तो टिकवणं आपल्या हातात आहे. त्यासाठी आपण विश्वास ठेवला पाहिजे बघा आपल्या जिल्हा परिषद शाळेवर. आपण नोकरदारांनी चांगला जे उच्चभ्रू स्वतःला समजतो त्यांनी आपण धडा घेऊन आपल्या मुलांना इथे घातलं पाहिजे बघा, विश्वास ठेवून आमच्यावर. असं माझं आवाहन पण आहे सगळ्यांना, अधिकारी लोकांना तर नक्कीच आपला आपला विश्वास पाहिजे.
ओके, धन्यवाद. अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती या ठिकाणी सर्व शिक्षकांनी दिलेली आहे. या ठिकाणी शाळेतील पालक उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया या बाजाराविषयी त्यांचं काय मत आहे. नाव तुमचं?
माझे नाव मनीषा नितीन साळे.
अ, तुमचा मुलगा आहे का मुलगी आहे?
मुलगा मुलगी दोन्ही पण आहेत. मुलगा दुसरीला आहे, मुलगी चौथीला आहे. मुलाला हरभऱ्याची भ- भाजी दिली आहे विकायला आणि मुलीला केळी दिली आहे विकायला. पण ह्या शाळेत शिक्षण खूप छान भेटतं, खूप छान सगळं पद्धतीनं सगळं समजवलं जातं. सगळं काय खूप अनुभव म्हणजे मुलांना भेटावं ह्यासाठी हे बाजार भरलेला आहे आणि बराच आता अनुभव भेटलेला आहे मुलांना यातून. मुलाची आता भाजी सगळी खूप अ, विकली आहे सगळी. आता मुलगीचे मुलगीही विकली आहे खूप सगळं काही आणि त्यातनं बरंच काही अनुभव भेटलेला आहे त्या मुलीला.
तुमच्याच एरियातील अनेक मुलं अगदी सुटाबुटात सकाळी इंग्रजी माध्यमाच्या शाळेला जातात आणि तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलं घातला, याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
हा, सगळीजण म्हणत होते की आम्हाला पण इंग्रजी शाळेत अ, खूप छान शिकवतात, खूप छान अ, सगळ्या सवयी लागतात, पण तसं काही नाही. म- मराठी हे मुलांना यायला पाहिजे. इथे सुद्धा खूप छान शिकवतात, मराठी इंग्रजी सगळे विषय आहेत, खूप छान पद्धतीने सांगतात, समजवतात, शिकवतात सगळं काही.
ओके, धन्यवाद. ओके, आणखीन एक पालक माझ्या समवेत उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया या बाजारविषयी त्यांचं काय मत आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव प्रियांका गजेंद्र भिसे. तर माझी मुलं आहेत तिथं तिसरीला, तर ह्यांचं पण अनुभवासाठी बाजार भरवले केले. त्यांनी सुद्धा विकतात की एक जण एकटा मुलगा विकतोय मिसळपाव विकतोय, एकटा मुलगा विकते इडली आणि चटणी. तर मुलं माझी इथंच आहेत की इथंच मी शिकतो, इथंच चांगलं आहे, छान वाटतं इथं शाळा शिकायला, म्हणून तेही आग्रह करतात मी आम्ही शाळा सोडून जात नाही इथून. तर शिक्षक सगळे चांगले आहेत, तर शिकवतात करतात व्यवस्थित.
कशी केली तुम्ही बाजाराची तयारी?
चांगला उत्साहाने हे केलं की
नाही, तयारी कशी केली तुम्ही? काय आणलं किंवा कालच वस्तू आणल्या का आज आणल्या सकाळी?
आणलं, कालच आणले सगळ्या वस्तू. मग सकाळ उठून त्यांना बनवून दिला लवकर, मग ते पण उत्साहाने इथं विकायला लागले, करायला लागले, त्यांनाही बरं वाटलं.
त्यामुळे यातून काय व्यवहार ज्ञान वगैरे मला समजेल असं वाटतंय.
उत्साहानं उत्साहानं मुलं मागं लागलेली की कधी लवकर आम्ही जातोय शाळेत, कधी आम्ही भाज्या विकतोय, असं झालं मुलांना.
हां,
आणखीन काय सांगता येईल?
आणखी काय नाही, आहेत शिक्षक पण चांगले आहेत, मॅडम पण चांगले आहेत, आहे त्यांचं शिक्षण पण छान आहे, मुलांना पण इम्प्रूव्ह होते, जेवढं शिकते तेवढं.
जेवढा इंग्लिश मीडियम मध्ये मुलांना शिक्षण भेटत नाही तेवढं मराठी शाळेमध्ये भेटतंय, खूप छान शिकवतात.
हम्म.
ओके, हे होते माझ्या समवेत जिल्हा परिषद मराठी शाळा विठ्ठलनगर येथील पालक. अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळेपेक्षा जिल्हा परिषद मराठी शाळेच्या सर्व शिक्षक असतील किंवा शाळा असतील यांनी जत तालुक्यामध्ये हा बाज अद्यापही अजून कायम ठेवलेला आहे. त्यामुळे इंग मराठी माध्यमाने जे कन्नड माध्यमाच्या शाळा आहेत, या जिल्हा परिषद शाळा आहेत, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची कामगिरी या जत तालुक्यामध्ये केलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.